कधी तुम्ही एखादं असं ठिकाण पाहिले जिथे ध्वज वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फडफडतो, जिथे सावलीच पडत नाही आणि जिथल्या मूर्तीमध्ये खरं श्रीकृष्णाचं हृदय दडलेलं आहे असा दावा केला जातो? हो, आपण आज बोलणार आहोत भारतातल्या पुरी येथील ओडिशा इथल्या जगप्रसिद्ध जगन्नाथ मंदिराबद्दल. या मंदिराभोवती इतक्या गूढ गोष्टी फिरतात की काही लोक त्याला चमत्कार म्हणतात, काही भक्ती आणि काही लोक म्हणतात हे सगळं वैज्ञानिकदृष्ट्या अशक्य आहे. आज आपण पाहणार आहोत या गूढ कथा मागचं खरं काय. हे चमत्कार आहे की शास्त्रशुद्ध घटना, श्रद्धा आहे की अपप्रचार? पण पूर्ण आदर राखून आणि कोणाच्याही श्रद्धेला धक्का न लावता. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Viral charcha. चला तर सुरुवात करूया एका सगळ्यात गूढ गोष्टीपासून, ते म्हणजे श्रीकृष्णाचं हृदय ब्रह्मपदार्थ म्हणून मूर्तीमध्ये आहे का? ही गोष्ट आपण नेहमी ऐकतो की जगन्नाथ मूर्तीमध्ये श्रीकृष्णाचं खरं हृदय म्हणजेच ब्रह्मपदार्थ ठेवलेला आहे. या प्रक्रियेला नवकलेवर उत्सव म्हणतात आणि मूर्ती बदलताना त्या ब्रह्मपदार्थाचं एका मूर्तीतून दुसऱ्या मूर्तीत गुप्तपणे हस्तांतरण केलं जातं असं मानलं जातं. मात्र यावर कोणताही ऐतिहासिक किंवा वैज्ञानिक पुरावा उपलब्ध नाही. ही गोष्ट पूर्णपणे श्रद्धेवर आधारित आहे, ज्यावर हजारो वर्षांची परंपरा चालत आली आहे. पुढचा प्रश्न येतो, मूर्ती लाकडाच्या का बनवल्या जातात आणि त्या वेळोवेळी बदलतात तरी का? बऱ्याचशा मंदिरांमध्ये मूर्ती दगड, धातू किंवा पंचधातूच्या असतात, पण जगन्नाथ मंदिरातील मूर्ती ह्या फक्त नीमच्या झाडाच्या लाकडापासून बनवलेल्या असतात. आणि यामागचं कारण म्हणजे नीम लाकूड पवित्र मानलं जातं आणि त्याचं आयुष्य काही वर्षानंतर संपतं, म्हणून त्या आठ, बारा किंवा एकोणवीस वर्षांनी बदलल्या जातात. मूर्ती बदलणे हे फक्त रिवाज नव्हे, ती एक धार्मिक प्रक्रिया आहे आणि जुन्या मूर्ती मंदिर परिसरात पवित्र विधीनं पुरल्या जातात. या नवीन मूर्तींमध्ये ब्रह्मपदार्थ पुन्हा स्थानांतरित केला जातो, पण त्याचं स्वरूप आजही गुप्त आहे. आता एक अशी गोष्ट जी लोकांना थक्क करते, मंदिरावरचा ध्वज वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने का फडफडतो? खरं बघितलं तर असं वाटतं वाऱ्याची दिशा एकीकडे आणि झेंडा दुसरीकडे. ही गोष्ट चमत्कारिक वाटते, पण वास्तुविशारद आणि वैज्ञानिक सांगतात की मंदिराची उंची, दिशा आणि वाऱ्याच्या वाहण्याचा कोन यामुळे असं दिसतं. म्हणजे ही अफवा नसून प्राकृतिक सायन्समधून घडणारी एक विसंगती असू शकते. पुढची गोष्ट म्हणजे सात मडक्यांमध्ये प्रसाद शिजवला जातो आणि वरचं मटकं आधी का शिजतं? म्हटलं जातं की जगन्नाथ मंदिरात सात मडक्यांमध्ये प्रसाद एकावर एक ठेवून शिजवतात आणि सगळ्यात वरचं मडकं आधी शिजतं. हे ऐकून कोणालाही वाटेल हे शक्यच नाही, पण काही जाणकार सांगतात की वाफेचा प्रवाह, मडक्यांची रचना आणि स्वयंपाकघरातल्या उष्णतेचं वितरण यामुळे हे घडू शकतं. पण यावर अजूनही सिद्ध वैज्ञानिक अभ्यास नाही, पण ते अशक्यही नाही असं म्हटलं जातं. आता पाहूया एक प्रेक्षकांना खूप गोंधळात टाकणारी गोष्ट, मंदिराचा घुमट सावली टाकत नाही. कोणतीही वस्तू सूर्यप्रकाशात सावली टाकते, मग या मंदिराची सावली का पडत नाही?
खरं सांगायचं झालं तर मंदिराचा घुमट सावली टाकतोच, पण त्याची रचना, मंदिराची उंची आणि सूर्यप्रकाशाचा कोन असा असतो की आपल्याला ती सावली ठळकपणे दिसत नाही. म्हणजेच हे एक दृश्य भ्रम आहे आणि त्यामागे कोणताही चमत्कार नाही. आता येतो सर्वात गाजलेला दावा, मंदिरावर पक्षी बसत नाही आणि विमानही जात नाहीत. ही गोष्ट ऐकायला थोडी अविश्वसनीय वाटते, पण या दाव्याचा वैज्ञानिक पुरावा मिळालेला नाही. पक्षी मंदिरावर बसत नाही याचं कारण मंदिराची उंची, हवा, वाऱ्याचा दाब, सततची हालचाल असं काहीतरी असू शकतं. म्हणजेच हे अजूनही संशोधनाच्या टप्प्यात आहे. अजून एक गोष्ट म्हणजे सुदर्शन चक्र. ते कसं पाहिलं तरी समोरच वाटतं. मंदिराच्या टोकावर असलेलं सुदर्शन चक्र कोणत्याही दिशेनं पाहिलं तरी ते तुमच्या समोरच वाटतं. हे ऐकून कुणालाही आश्चर्य वाटेल, पण ही गोष्ट आहे दृष्टी भ्रमाची आणि स्थापत्यशास्त्राच्या अद्भुत खेळीची. अशा प्रकारचा दृष्टीभ्रम जगात इतरत्रही पाहायला मिळतो, पण इथे तो धार्मिक भावनेशी जोडलेला असल्यामुळे तो अधिक प्रभावी वाटतो. आणि शेवटी म्हणजे का फक्त हिंदूंनाच प्रवेश आहे? हो, हे पूर्णपणे सत्य आहे. पुरीचं श्री Jagannath Mandir हे फक्त हिंदू धर्मीयांनाच प्रवेशासाठी खुलं आहे. म्हणजे अगदी कोणताही व्यक्ती, मग ती कितीही उच्च पदस्थ का असेना, जर ती हिंदू नसेल किंवा हिंदू धर्माचं पालन करत नसेल तर त्या व्यक्तीला मंदिरात प्रवेश नाकारला जातो. भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांना एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली मंदिरात प्रवेश नाकारण्यात आला होता आणि यामागचं कारण म्हणजे त्यांचं लग्न फिरोज गांधीशी झालं होतं, जे पारशी धर्मीय होते. या आधारावर त्या हिंदू धर्म पाळणाऱ्या स्त्री म्हणून पात्र नाहीत असं मंदिर प्रशासनाचं मत होतं. त्यामुळे त्यांना मंदिर प्रवेश नाकारण्यात आला होता. त्यानंतर थायलंडच्या राजकन्या महाचक्री सिरिंधॉर यांनाही दोन हजार पाच साली मंदिर प्रवेश नाकारण्यात आला होता. कारण म्हणजे त्या बौद्ध धर्मीय होत्या. Jagannath Mandir प्रशासन फक्त हिंदू धर्मीयांनाच प्रवेश देतो आणि अन्य धर्मीयांना प्रवेश देण्याचा अपवाद अजिबात करत नाही. आणि या निर्णयांचा कोणताही राजकीय, सामाजिक किंवा व्यक्तिगत हेतू नव्हता. हे मंदिराच्या शतकानुशतके चालत आलेल्या परंपरेनुसार आणि नियमांनुसार होतं. या नियमांनुसार केवळ जन्मतः हिंदू किंवा परंपरेने हिंदू धर्म स्वीकारलेले लोकच मंदिरात प्रवेश करू शकतात. मग आता Jagannath Mandir हे चमत्काराचं स्थान आहे की विज्ञानाचं, हे ठरवणं आपल्यावर आहे. काही गोष्टीचं शास्त्रीय स्पष्टीकरण आहे, काही गोष्टी अजूनही गूढ आहेत आणि काही गोष्टी फक्त श्रद्धेवर आधारित आहेत. पण प्रत्येक गोष्ट ही संस्कृती, परंपरा आणि आस्था यांचा एक सुंदर संगम आहे. आणि शेवटी एवढंच की श्रद्धा ही शंका न करता मांडणं नसून ती समजून घेऊन जपणं असतं. आणि आपण आज ती समजून घेण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा या सर्व गोष्टींपैकी तुम्हाला सगळ्यात जास्त रहस्यमय गोष्ट कोणती वाटली. आणि अशाच इतिहास, विज्ञान आणि श्रद्धेच्या सीमारेषेवरच्या चर्चेसाठी पाहत राहा viral charcha.